नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप. जैन सोशल ग्रुप प्लॅटिनम धुलिया तर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून केला गुणगौरव. जैन सोशल ग्रुप प्लॅटिनम धुलियातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा समारोह व फ्रूट फेस्टिवलचा कार्यक्रम सहेली गार्डन या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. जैन सोशल ग्रुपला 185 मेंबर जॉईन झालेले आहेत. एवढा मोठा ग्रुपचे सर्व सदस्यांचे मुली व मुले हे गुणवंत विद्यार्थी आहेत. त्यांचा आज सत्कार करून गौरवण्यात आले. आता जून महिना संपण्यात आला आणि पावसाची चाहूल लागल्याने फ्रूट फेस्टिवलचाही कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्लॅटिनम ग्रुपतर्फे जे जे उपक्रम घेतले जातात त्याच्याही लेखाजोखा या कार्यक्रमात सादर करण्यात आला. यापुढेही चांगलेच चांगले कार्यक्रम घेण्यात येतील असे सांगण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी अध्यक्ष राजेंद्र सिसोदिया, उपाध्यक्ष महेश बापना, सचिव उज्ज्वल दुगड, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट आनंद तातेड, प्रोजेक्ट चेअरमन महेश बापना, सौ कल्पना सिसोदिया आदी सर्व या कार्यक्रमाला उपस्थित होते.
आज धुळे शहरात जैन सोशल ग्रुप प्लॅटिनम धुळेच्या माध्यमातून जैन सोशल ग्रुप प्लॅटिनमचे जे सदस्य आहेत, साधारणतः या ग्रुपला 185 मेंबर्स झालेले आहेत. या 185 मेंबर्सचा हा एवढा मोठा ग्रुप आणि याच्या माध्यमातून ज्या ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या ज्या जैन सोशल ग्रुपच्या विद्यार्थ्यांना, त्यांच्या सदस्यांच्या मुलांना आपल्या शैक्षणिक वर्षामध्ये अतिशय चांगल्या प्रगतीने प्रगती करून चांगले मार्क्स मिळालेले आहेत, अशा सगळ्या विद्यार्थ्यांचा जैन सोशल ग्रुप धुळेच्या प्लॅटिनमच्या धुळेच्या माध्यमातून सन्मान समारोह या ठिकाणी आयोजित केलेला होता. त्याचबरोबर जूनचा महिना आता जवळजवळ उन्हाळा संपायला आला आणि पावसाळ्याची चाहूल लागते, म्हणून फ्रूट फेस्टिवल या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. संपूर्ण जैन सोशल ग्रुप प्लॅटिनमचे मेंबर्स यांनी या ठिकाणी आपली उपस्थिती असून आज या ठिकाणी त्यांच्या मुलांनी त्यांचा सन्मान या ठिकाणी स्वीकारलेला आहे. त्याचबरोबर जैन सोशल ग्रुप प्लॅटिनम धुळेच्या माध्यमातून जे जे उपक्रम दर महिन्याला घेतले जातात त्याच्या बाबतीत सखोल माहिती आज या ठिकाणी देण्यात आली. यापुढेही चांगल्यात चांगल्या प्रकारे कार्यक्रम जैन सोशल ग्रुप प्लॅटिनमच्या माध्यमातून घेण्यात येतील. आजच्या कार्यक्रमाचं विशेष म्हणजे आजच्या कार्यक्रमात जे सायबर क्राईमच्या दृष्टिकोनातनं जे जे मोबाईल किंवा इंटरनेटचा वापर करून आपल्याला काही नकळत त्रास जो आहे तो प्रत्येकाला होत असतो. हा नकळत त्रास म्हणजे आपल्याला कळत नाही, पण अशा प्रकारचे गुन्हे किंवा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या त्रासामध्ये आपण अडकत असतो मोबाईल वापर किंवा इंटरनेटच्या वापरामधून. याच्या बाबतीत चैतन्यजी भंडारी यांनी या ठिकाणी सखोल माहिती देऊन कशा पद्धतीने आपण या सगळ्यापासून लांब राहू शकतो, कशा पद्धतीने आपले व्यवहार जे आपण ऑनलाईनच्या माध्यमातून करतो त्याच्यात सुरक्षितता कशी आपण बाळगू शकतो, याच्या बाबतीत सखोल ज्ञान दिलं. त्यांच्यामार्फत जे पुस्तक लिहिलेलं आहे त्या पुस्तकाचं या ठिकाणी त्यांनी जैन सोशल ग्रुपच्या अध्यक्षांना पुस्तक देऊन इतर मेंबर्ससाठी ते सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिलं. माझी या निमित्ताने धुळे शहराच्या प्रत्येक व्यक्तीला ही विनंती असेल की या पुस्तकाचा वापर प्रत्येकाने करावा. त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या गोष्टींवर आपण निर्बंध घातले पाहिजे याचा अभ्यास करावा. किती वेळ मुलांना इंटरनेट किंवा मोबाईल वापरात द्यावा, कोणत्या पद्धतीचे सॉफ्टवेअर्स त्यांनी वापरावे याचा सखोल ज्ञान त्याच्यात त्यांनी दिलेलं आहे. अशा चांगल्या कार्यक्रमाची मेजवानी आज जैन सोशल ग्रुप प्लॅटिनमच्या माध्यमातून सर्व मेंबर्स आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी ठेवण्यात आलेली होती. असेच कार्यक्रम छान छान पद्धतीने या ठिकाणी होत असतील. पुढचा उपक्रम जो जैन सोशल ग्रुपचा आहे की ज्या गरजू विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण किंवा शालेय त्यांच्या ॲक्टिव्हिटीमध्ये ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे, वह्या, पुस्तकं, युनिफॉर्म्स वगैरे ती पुरवण्याचा कार्यक्रम जैन सोशल ग्रुप करणार आहे. त्याही कार्यक्रमाला भरघोस प्रतिसाद धुळे शहराच्या माध्यमातून मिळतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.